नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, पितृपक्ष चालू आहे आणि येत्या एकवीस सप्टेंबर रोजी रविवारी पितृपक्ष अमावस्या आलेली आहे. सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ हा शनिवारी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथी अनुसार सर्वपित्री अमावस्या आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. पितृपक्षातील अमावस्या सर्वात महत्त्वाची असून आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसेल तर या दिवशी त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी काही खास उपाय केले जातात. हे उपाय केल्याने पितृदोषातून आपली मुक्तता होते. या सर्वपित्री अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपले पूर्वज हे आपणास आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीलोकावर येत असतात. तसेच या अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार असते. म्हणून ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही खास उपाय सांगितले जातात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कापुरासोबत जाळल्याने घरातील भांडणे, अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, नजरबाधा नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून चांगला मानला जातो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभाव हा इतर दिवसापेक्षा जास्त प्रमाणात वाढलेला असतो आणि हा वाईट शक्तीचा प्रभाव जो आहे तो घरातील आजारी व्यक्तीवर, मुलांवरती जास्त प्रमाणात पडत असतो. म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय केले असता आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाचा आपल्याला निश्चितच लाभ होत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओत कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे ज्याने घरातील पितृदोष, कटकटी, भांडण, वादविवाद, क्लेश दूर होतात आणि घरातील गरिबी पूर्णपणे नाहीशी होईल. तर हा उपाय आपल्याला पितृपक्षाच्या अमावस्येच्या दिवशी दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. पण जर तुम्हाला अगदी शक्य नसेल तर हा उपाय तुम्ही सहा ते नऊ या वेळेमध्ये करू शकता. जास्तीत जास्त प्रदोषकाळी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा.
कारण तिन्ही सांजेची वेळ आपल्या घरात लक्ष्मीची येण्याची वेळ असते आणि जर या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केलात तर लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. म्हणून यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु काही वेळा या वेळात उपाय करणे शक्य नसेल तर आपण नऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर आपल्याला हा उपाय घरामध्ये करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत आहेत, मग ही भांडणं नवरा बायकोची असेल, मुलं आईची असेल, सतत वादविवाद कलह होत असेल तर आपल्या कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल, जर घरामध्ये वास्तुदोष किंवा पितृदोष असेल तर यासारख्या समस्यावर हा उपाय रामबाण ठरू शकतो. आणि या दिवशी वास्तुदोष पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घराला कोणी नजरदोष लावलेली असेल, घरामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, त्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, आलेली लक्ष्मी सतत आपल्या घरातून बाहेर जात असेल, घरामधील गरिबी आणि दारिद्र्य संपायचं नावच घेत नसेल, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच व्यवसाय चालत नसेल, त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमचं खूप महत्त्वाचं एखादं काम आहे, तुम्ही अगदी प्रयत्न करून तुम्ही अगदी प्रयत्न करतायत परंतु यश तुम्हाला मिळत नसेल, तुमच्या जीवनातील अडचणी तुमच्या जीवनातील अडचणी त्या संपत नसतील, त्यामध्ये एक अडचण संपली की दुसरी अडचण समोर येऊन थांबते. जर असं तुमच्या घरातही घडत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कापूर जाळण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. कापूर जाळल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि सोबतच वाईट शक्ती जी आहे ती सुद्धा नष्ट होत असते. तर मंडळी तर मंडळी अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय आपण केलात तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपण देवासमोर दिवा लावून घ्या, तुळशीसमोर सुद्धा दिवा लावून घ्या. त्यानंतर एक मातीची पंती घ्यायचं आहे किंवा कापूर जाळायचं भांडं आपण घेऊ शकता. त्यानंतर आपण त्या भांड्यामध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचा आहे आणि सोबतच तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायचं आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. नंतर त्यासोबतच आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फूल असतात अशा तीन लवंगा आपणास घ्यायचं आहे. त्यानंतर तीन हिरवी वेलची आपणास घ्यायचं आहे आणि त्या सगळे आणि या सगळ्या वस्तू आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या घरातील लहान मुलावरून या वस्तू सात वेळा उतरावून घ्यायचा आहे. डोक्यापासून पायापर्यंत या वस्तू आपणास मुलांवरून उतरावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या पतीवरून सुद्धा या वस्तू सात वेळा उतरावून घ्यायचा आहे.
त्यानंतर या वस्तू आपल्या घरातील आजारी व्यक्ती असतील त्यांच्यावरून सुद्धा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला घरातील प्रत्येक भिंतीला स्पर्श करायचा आहे. आपल्या वास्तूमध्ये ज्या काही वस्तू असतात त्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती साचलेली असते आणि हाच वास्तुदोष जो आहे तर तो आपल्या घरामध्ये तयार झालेला असतो. त्यामुळे घरातील प्रत्येक भिंतीला तुम्हाला या वस्तू स्पर्श करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एका पंतीमध्ये कापुराच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जो कापूर आहे तो घेऊ शकता. पाच कापुराच्या वड्या ज्या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. एकच वडी तुम्हाला पंतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावर तुम्हाला दोन थेंब तूप टाकायचं आहे. हे तूप गाईचं असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आणि एक कापुराची वडी संपत आली की दुसरी कापुराची वडी त्यावरती आपणास ठेवायचं आहे. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला या सर्व वस्तूसोबत कापुराच्या वड्या जाळायच्या आहेत. आता सर्वप्रथम कापूर आपण आपल्या घरामध्ये प्रज्वलित करणार आहोत. त्यानंतर काही वेळाने ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये आपणास फिरवायचा आहे. आपल्या घरामध्ये उंबरठ्यावरती जाऊन हे भांडं जे आहे ते आपणास ठेवून द्यायचं आहे. उपाय करत असताना घराच्या खिडक्या, मुख्य प्रवेशद्वार उघडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील दरिद्रता, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते तोपर्यंत घरात कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाही. आणि सर्व पितरी अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असते. शारदीय नवरात्रीच्या दिवशी माता दुर्गा आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या घरामध्ये देवी ही प्रवेश करणार नाही. म्हणून हा उपाय तुम्हाला सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी नक्कीच करायचा आहे. या सर्व वस्तू जळल्यानंतर त्यामध्ये ज्या काही वस्तू शिल्लक राहिलेल्या आहेत ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली सुद्धा आपण हे टाकू शकता. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तसेच ज्यांना हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी तसेच ज्यांना हा उपाय करणं शक्य होणार नाही, या वस्तू ज्यांना भेटणार नाहीत तर त्यांनी तर दुसरा उपाय आहे का, तुम्हाला हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी घ्यायचं आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. कालभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे. त्यानंतर ही मोहरीवरती आपल्याला अगरबत्तीची ऊद जी आहे ती द्यायची आहे आणि तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही भस्म यावरती टाकू शकता. आणि यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे आणि मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घर झाडता येणार नाही, म्हणून ही मोहरी टाकण्याच्या अगोदर तुम्हाला घर स्वच्छ केल्यानंतरच ही पिवळी मोहरी आपणास टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा उपायसुद्धा आपणास रात्रीच करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला झाडूने ही पिवळी मोहरी कचऱ्यात टाकून द्यायची आहे. अशा पद्धतीने पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या झाडूने काढायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.